हरितालिका 2025 शुभ मुहूर्त. या राहू काळात हरितालिकेची पूजा करू नका, नाहीतर दारिद्र्याचा सामना करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, यंदा हरितालिका व्रत हे 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी वार मंगळवार आहे. तर या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या पतीला उद्दंड आयुष्य मिळावं यासाठी हे हरितालिकेचे व्रत कसे करावे, पूजेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि हे व्रत का केले जाते, तसेच हे व्रत कोणी करावे, उपवास कसा करावा, उपवासात कोणकोणते पदार्थ खाऊ नयेत, उपवास कोणता पदार्थ खाऊनच सोडावा, या हरितालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचं पालन करावे, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो आणि या राहू काळ हा पूजेसाठी अशुभ मानला जातो आणि त्यामुळे राहू काळामध्ये या हरितालिकेची पूजा चुकूनही करू नका. तर या दिवशी राहू काळ कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हरितालिकेची पूजा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज, नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरितालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घ भविष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि देवी शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. यंदा 26 ऑगस्टला म्हणजे मंगळवारी हे व्रत साजरे केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 25 ऑगस्टला दुपारी 12:34 सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला दुपारी 1:54 असणार आहे. उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट 2025ला हे व्रत साजरे केले जाणार आहे. तर या हरितालिका व्रताचं हे व्रत केलं जातं. या व्रताचं इतकं महत्त्व का सांगितलं जातं? पुराण कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखींसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर हर म्हणजेच अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी देवी. पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरितालिका असे म्हटले जाते आणि हरितालिका व्रत हे इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या विवाहित आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरितालिकेचे व्रत हे कोणती फळे खाऊन केली जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यांच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते म्हणजेच गणपती बाप्पांचं आगमन होतं, तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा स्थापन झाल्यानंतर हे हरितालिकेचे व्रत जे आहे तर ते सोडल्या जातात आणि त्यांच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही. त्यांनी सकाळीच लवकर उठून स्वच्छ स्नान करून हरितालिकेची जी आपण पूजा मांडणी केलेली आहे तर त्याची उत्तर पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्ही हे व्रत आहे तर ते सोडू शकता. हरितालिका व्रताच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, कारण महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणूनच या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हे पवित्र होत असतं आणि आपण दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहे, जी सेवा करणार आहे तर त्याचा पहिले शुभ फळ प्राप्त होते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हरितालिकेची पूजा मांडणी करू शकता. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. जर वाळू तुमच्याकडे समुद्रातली असेल तर आवर्जून तीच वाळू घ्या, कारण माता लक्ष्मीचा जन्म हा देखील समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच जर तुम्हाला समुद्रातली वाळू भेटली तर आवर्जून त्या वाळूचा महादेव तुम्हाला बनवायचा आहे, नाहीतर तुमच्याकडे जी पण वाळू असेल तिचा तुम्ही महादेव बनवू शकता. फक्त महादेव बनवायचा अगोदर तुम्हाला वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही तुळशीच्या कुंडीतील माती काढून त्याचीसुद्धा शिवलिंग म्हणजे शिवपिंड बनवू शकता आणि त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. बऱ्याच महिला सकाळी उठल्यानंतर स्नान न करता नंतर चहा, कॉफी, दूध घेतात आणि यानंतर त्यांच्या वेळेनुसार ही पूजा मांडणी करत असतात आणि पूजा करत असतात. परंतु हरितालिकेच्या व्रतामध्ये असं चालत नाही. हरितालिकेचे व्रत हे पाणी न पिता, चहा न घेता पूजा केली जाते आणि पूजा करून मग तुम्ही जे काही फळाहार घेणार आहात, कॉफी घेणार आहात, चहा घेणार आहात तर ते तुम्हाला घ्यायचं असतं. म्हणूनच सकाळी लवकर उठून ही पूजा करा. यानंतर तुम्ही जे काही तुमचा फळाहार घेणार आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. माता पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये केले होते. जंगलामध्ये त्यांनी झाडांची फळे आणि पाणी खाऊन हे व्रत केले होते आणि म्हणूनच आपण देखील हे व्रत याच पद्धतीने करायचं आहे. फक्त फळांचा सेवन आपल्याला करायचं आहे. या दिवशी तिखट आणि खारट पदार्थ जे आहेत ते अजिबात खाल्ले जात नाही. फक्त गोड पदार्थांचं सेवन या दिवशी केलं जात असतं. जर तुम्हाला साबुदाणा खायचा असेल तर तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून ती खाऊ शकता, परंतु तुम्हाला साबुदाण्याची खिचडी जी आहे तर ती बनवता येणार नाही. तसेच या व्रतामध्ये तुम्ही चुकूनही बाहेरचे वेपर्स उपवासाचे मिळतात ना, तर ते तुम्ही अजिबात खाऊ नका, कारण त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मसाले वापरलेले असतात आणि त्यामुळे कदाचित आपले व्रत देखील मोडू शकते. म्हणूनच तुम्हाला त्या दिवशी शक्यतो फळ आहारच खाण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जे काही तुम्ही उपवासामध्ये खाणार आहे तर ते घरातले पदार्थ असावेत, म्हणजेच तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. हरितालिकेचं व्रत करत असताना या दिवशी वरीचा भात म्हणजेच भगर जी आहे ना तर ती खाल्ली जात नाही. म्हणजेच महादेवांचे जे कोणतं व्रत असतं तर त्या व्रतामध्ये भगर ही अजिबात चालत नाही, म्हणूनच तुम्हाला या दिवशी भगरीचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. सोबतच फणस जे फळ मिळतं तर हे सुद्धा खाल्लं जात नाही, म्हणूनच तुम्हाला फणसाचं सुद्धा सेवन करायचं नाही. काय करायचं आहे, तसेच तुमच्या स्त्रिया हरितालिकेचं व्रत करत नाही परंतु पूजा करतात ज्या स्त्रिया, तर त्यांच्यासाठी स्त्रियांनी या दिवशी कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तामसिक पदार्थ हे मानले जातात, त्यामुळे कांदा आणि लसूण हे वर्ज्य ठेवा, म्हणजे तुम्हाला पूजेचं शुभ फळ प्राप्त मिळेल. आता हरितालिकेचा उपवास कुणी करावा, तर हरितालिकेचा उपवास विवाहित महिला, अविवाहित मुली म्हणजेच कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया, ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर त्यांनीसुद्धा हे व्रत हरितालिकेचे व्रत करू शकतात. असे कोणत्याही ग्रंथामध्ये सांगितलं नाही की ती महिला हे व्रत करू शकत नाही, म्हणूनच हे व्रत सर्वांनी हरितालिकेचे व्रत जे आहे ना तर ते करायचं आहे. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे, चौथा दिवस असेल, तिसरा दिवस असेल तर त्या अशा स्त्रियांनी फक्त हे व्रत करून नका. नामस्मरण फक्त करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता तर ते, परंतु तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाही. ज्या स्त्रियांना मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे अशा स्त्रियांनी सकाळी केस धुवून तुम्ही हे व्रत देखील करू शकता आणि पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, पूजा करायची नाही. तसेच ओटी देखील कोणाची भरायची नाही आणि कोणाकडून ओटीसुद्धा घ्यायची नाही, कारण गर्भवती स्त्रियांनी अगोदरच ओटी भरलेली असते, म्हणजेच त्यांच्या पोटामध्ये एक बाळ असतं, म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये ओटी भरली जात नाही आणि ओटीसुद्धा घेतली जात नाही. म्हणूनच हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तसेच विधवा स्त्रिया आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते करू शकतील आणि पूजा देखील करू शकतात. तसेच या व्रतामध्ये तुम्हाला या दोन रंगांच्या साड्या आहेत ना तर त्या चुकूनही घालायच्या नाहीत. त्यामध्ये पहिला रंग आहे तर तो म्हणजे पांढरा रंग. हरितालिकेचं व्रत आहे ना तर ह्या पांढऱ्या रंगाला खूप महत्त्व असतं. पांढऱ्या रंगाच्या वस्तू या भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. जरी पांढरा रंग हा भगवान महादेवांना प्रिय असला ना तरी हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करत असतात, अखंड सौभाग्यासाठी करत असतात, पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी हे व्रत करत असतात. म्हणूनच तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी असेल तरीही तुम्ही चुकूनही घालू नका. पांढरा रंग आहे त्यावरती पिवळ्या, निळ्या, लाल रंगाची बॉर्डर असेल किंवा पांढरी काही डिझाईन असेल तर अशी तुम्ही साडी पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता, परंतु पूर्णपणे पांढरा रंग जो आहे तर तो अजिबात घालू नका. तसेच काळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्हाला परिधान करायची नाही, कारण काळा रंग हा कोणत्याही शुभकार्यासाठी वर्ज्य मानला जातो, हा अशुभ रंग आहे. म्हणूनच या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी घालायची नाही. तसेच पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या तुम्हाला बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात तर या दिवशी बघा हरितालिकेच्या पूजेमध्ये लाल रंग, हिरवा रंग, पिवळा रंग, गुलाबी रंग, नारंगी रंग किंवा चॉकलेटी कलर या कोणत्याही रंगाच्या साड्या ज्या आहेत ना त्या तुम्ही परिधान करू शकता, हरकत नाही. तसेच ज्या महिलांची लग्नानंतर पहिलीच हरितालिका आहे, म्हणजे पहिल्यांदाच व्रत करत असेल तर अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये तुम्ही एखादी साडी वापरलेली असेल तर तसे तुम्हाला घालायची नाही. नवीनच साडी तुम्हाला नेसूनही हरितालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्षे व्रत करत आलेल्या आहेत तर या स्त्रियांनी सुद्धा मासिक धर्म म्हणजे जी साडी तुम्ही घातलेली आहे किंवा जे कपडे तुम्ही घातलेले आहेत, कारण ते कपडे चुकूनही तुम्हाला घालायचे नाहीत, कारण हरितालिकेचे व्रत हे अत्यंत पवित्र मानले जाते आणि म्हणूनच या नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं असते. तसेच हरितालिकेचा उपवास हा कोणता पदार्थ खाऊन सोडावा? हरितालिकेचा उपवास जो आहे तर तो आपल्याला काकडी खाऊनच सोडायचा आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला काकडी खायची आहे. यानंतर आपण Ganpati बाप्पांची स्थापना केली असणार आहे. बाप्पांचा जो पण प्रसाद आहे तर तो प्रसाद आपल्याला खायचा आहे आणि यानंतर तुम्ही जे काही जेवण बनवले असेल तर ते जेवण करून तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडून शकता. हरितालिका व्रत हे सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर प्राप्तीसाठी, सुखसमृद्धी प्राप्तीसाठी केले जाते. जन्मोजन्मी अखंड अयोपन असावे, सौभाग्य असावे हीच मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास आहे, म्हणून महिला हरितालिकेचे व्रत हे आवर्जून करत असतात. या व्रतामध्ये सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमा महेश्वर पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य अखंड सौभाग्यासाठी ही पूजा करत असतात. आणि म्हणून या दिवशी महिलांनी काही नियम जे आहेत ते आवर्जून पाळायचे असतात. त्यामध्ये पहिला नियम असा आहे की या दिवशी दिवसा झोपू नका, दिवसभर आळस करू नका. तुम्हाला जितकं महादेवाचे नामस्मरण करता येईल तितकं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही हरितालिकेची पूजा करणार आहे तेव्हा तुम्हाला हरितालिकेची कथाही आवर्जून ऐकायची आहे, कारण कथा न ऐकता तुम्ही फक्त पूजा केली तर आपल्या या व्रतात फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणूनच कथाही आवर्जून ऐकायची आहे किंवा तुम्ही वाचू देखील शकता. तसेच या दिवशी इतरांशी भांडण करणे, अपशब्द बोलणे हे आवर्जून टाळावे. या दिवशी तर आपण इतरांशी भांडण केलं, अपशब्द बोललो तर त्यांचा वाईट परिणाम हा आपल्याला भोगावा लागत असतो किंवा आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी येत असतात. म्हणून हा एक नियम देखील तुम्हाला पाळायचा आहे.
आता कसं लक्षात घ्या आणि या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी मनोभावे पूजा करा आणि भक्तिभावाने देवाची आराधनाही करा. तसेच हे व्रत तुम्ही आपलं पूर्ण व्रत होत असतं. आपलं मन शुद्ध आणि सात्विक ठेवूनच उपवासाच्या दिवशी देवाला प्रार्थना करावी. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार हरितालिकेची पूजा ही राहू काळात चुकूनही करू नये, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. तर यंदा हरितालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? तर या दिवशी 26 ऑगस्टला मंगळवारी या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:02 ते 8:32 असणार आहे आणि संध्याकाळी शुभ मुहूर्त हा 5:26 ते 6:36 असणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही सकाळी या शुभ मुहूर्तावर पूजा केली तरीही चालेल किंवा संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त सांगितला त्या मुहूर्तामध्ये तुम्ही हरितालिकेची पूजा करू शकता. तसेच हरितालिका ही राहू काळामध्ये सुद्धा येते, म्हणूनच या दिवशी राहू काळ जो असणार आहे तर तो सकाळी 10:45 ते 12:19 हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला पूजा करणे आवर्जून टाळायचे आहे. या काळातील पूजेचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही, म्हणून तुम्ही आवर्जून या हरितालिकेच्या दिवशी 26 ऑगस्टला मंगळवारी सकाळी 10:45 ते 12:19 हरितालिकेची पूजा तुम्ही करू शकता. हा काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता. हरितालिकेचे व्रत हे वर्षातून एकदाच केले जाते. हे व्रत अतिशय पवित्र मानले जाते आणि त्यामुळे तुम्हाला हा राहू काळ आवर्जून टाळायचा आहे. या काळामध्ये तुम्हाला अजिबात पूजा करायची नाही. ज्या दिवशी षोडशोपचार पूजा करून आपल्याला उमा महेश्वर देवताभ्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने माता पार्वती, भगवान शिवशंकर यांच्या आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असाच पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.